नमस्कार. कंधार Loha तालुक्यातील सर्व भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते, मित्रमंडळी आणि खासदार, माजी खासदार प्रतापरावजी पाटील चिखलीकर साहेब यांना मानणारे सर्व प्रमुख कार्यकर्ते यांच्या वतीनं दिनांक 24/6/2024 रोजी विक्की गार्डन ह्या ठिकाणी रसाळी व स्नेहभोज संवाद बैठक आम्ही आयोजित करण्यात आलेली आहे. त्या बैठकीसाठी आदरणीय माजी खासदार प्रतापरावजी पाटील चिखलीकर साहेब यांना देखील या बैठकीस आम्ही आमंत्रित केलेलं आहे आणि प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक घेऊन आम्ही सर्वजण संवाद साधणार आहोत. त्यानिमित्त स्नेहभोज रसाळीचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. तरी कंधार Loha तालुक्यातील सर्व तमाम भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते असो, मित्रमंडळी असो, आमंत्रित निमंत्रित पत्रकार मंडळी, व्यापारी, शेतकरी, शेतमजूर सर्वांना आमंत्रित करण्यात आलेलं आहे. सर्वांना विनंती आहे की या स्नेहभोज व संवाद बैठकीस आपण उपस्थित राहावे.
त्या कार्यक्रमाचा हेतू काय आहे, म्हणजे उद्देश?
ह्या कार्यक्रमाचा एकच हेतू आहे की आता 4-6 महिन्यामध्ये आगामी विधानसभा निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. त्या अनुषंगाने आम्हा सर्व कार्यकर्त्यांची इच्छा आहे की कंधार लोहासाठी, कंधार लोहाचा विकासाचा रथ पुढे नेण्यासाठी आम्हाला माजी खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर साहेबच उमेदवार म्हणून या ठिकाणी पाहिजेत. ही प्रमुख मागणी आमची आदरणीय खासदार साहेबाच्या पुढे त्या दिवशी आम्ही मांडणार आहोत कार्यकर्ते म्हणून.
आता मतदारसंघातील प्रमुख कार्यकर्त्यांनी आग्रह केला तर त्या आग्रहाला, विनंतीला ते मान देतील आणि ते या मतदारसंघात पुन्हा उभं टाकतील. मग काय एजेंडा आहे, सध्या वातावरण आहे बीजेपी विरोधामध्ये महाराष्ट्रामध्ये?
वातावरण बीजेपी विरोधात म्हणता येणार नाही. हे प्रश्न मार्गी लावण्यामध्ये महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, मुख्यमंत्री शिंदे साहेब हे आहेतच. त्याचबरोबर आपल्या कंधार Loha तालुक्याच्या मागील 5 वर्षाचा जो विकासाचा अनुशेष, रखडलेला विकास, हा अनुशेष भरून काढण्यासाठी आणि कार्यकर्त्यांना न्याय देण्यासाठी आम्हाला माजी खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर साहेबच या ठिकाणी पाहिजेत. त्यांनी मागील 10 वर्ष या तालुक्याचं नेतृत्व केलेलं आहे आणि या तालुक्याच्या जडणघडणीमध्ये त्यांचा सिंहाचा वाटा आहे आणि या तालुक्याला दोन्ही न्याय देऊ शकतात तर खासदार, माजी खासदार, माजी आमदार आदरणीय प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब. म्हणून आम्हा सर्व पदाधिकाऱ्यांची एकच भावना आहे, विजय पराजय या नाण्याच्या दोन बाजू असतात आणि खुल्या दिलानं, खुल्या अंतकरणानं हा पराजय जनतेनं दिलेला कौल आदरणीय माजी खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर साहेबांनी आणि आम्ही कार्यकर्त्यांनी मान्य केला. पण चुकावर पांघरून न घालता चुका सुधारून पुन्हा एकदा Loha कंधार तालुक्यासाठी तुम्ही हवेत म्हणून आम्ही हा सर्व संवाद बैठकीचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे.
नुकतंच जी लोकसभेची निवडणूक संपन्न झाली, तुम्ही जवळून पाहिला, 3M factor या निवडणुकीमध्ये म्हणजे कारणीभूत आहेत असं म्हटलं जातं. त्यासाठी म्हणजे काय आता तुमची उपाययोजना राहणार आहे?
जसं बौद्ध आहे, मराठा आहे, मुस्लिम आहे,
जो विरोधकांनी नेरेटिव्ह या ठिकाणी प्रस्थापित केला, संविधान बदलणार, संविधान बदलणार, हा खोटा अपप्रचार केला, ते देखील आता जनतेला कळून चुकलेलं आहे की ही विरोधकांनी पसरविलेला हा नेरेटिव्ह आहे. राहिला प्रश्न आरक्षणाचा, प्रत्येक समाजाला अधिकार आहे आरक्षण मागण्याचा आणि ते प्रश्न सोडवण्यासाठी देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, अजितदादा पवार असतील आणि मुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेब असतील, हे जातीने प्रयत्न करून मराठा समाजाला संपूर्ण न्याय देण्याचा प्रयत्न त्यांनी ह्या ठिकाणी केलेला आहे. आपण कितपत घ्यायचं ही आपण ठरवणं आणि जनतेमध्ये जाणं हा मुख्य उद्देश आहे आमचा. 10% आरक्षणामध्ये बऱ्याच अंशी आम्ही समाधानी आहोत, पण आदरणीय जरांगे पाटलांच्या म्हणण्याप्रमाणे अजून सगळे सोयऱ्याच्या ह्याच्यावर काय तोडगा निघतो त्याच्यावर गोष्टी अवलंबून आहेत. आणि दुसरं म्हणाल, ह्या निवडणुकीच्या संदर्भात आदरणीय चिखलीकर साहेबांना मानणारा वर्ग खूप मोठा आहे आणि आरक्षणाचा विषय वरच्या लेवलचा आहे. आरक्षणाच्याच बाजूने चिखलीकर साहेब सदैव राहिलेले आहेत. खासदार असताना देखील त्यांनी आरक्षणाच्या बाजूनच उघड भूमिका या ठिकाणी मांडलेली आहे.
काय किती विश्वास आहे तुम्हाला, किती मतांनी त्यांचा विजय होईल, किती आधिक्याने?
आम्हाला विश्वास 1001% आहे की आदरणीय चिखलीकर साहेब Loha कंधार तालुक्यामध्ये पुनरागमन त्यांचं झालं तर प्रचंड मताधिक्याने, गेल्या वेळेस त्यांनी लाख सव्वा लाखाच्या मताने आले होते, यावेळेस 1.5 लाखाच्या वरून लीड देण्याचा आमचा कार्यकर्त्यांचा मानस आहे आणि एवढ्या तयारीनं आम्ही आगामी निवडणुकीमध्ये उतरणार आहोत. संगी एवढंच सांगतो आणि पुन्हा कंधार Loha तालुक्यातील तमाम सर्व पदाधिकारी, मित्रमंडळी, व्यापारी, शेतकरी, शेतमजूर, नोकरदार वर्ग या सर्वांना विनंती आहे की आपण या संवाद बैठक स्नेहभोज रसाळीच्या कार्यक्रमास विक्की गार्डन Loha या ठिकाणी यावं. धन्यवाद.